किती दिवस राहिलं तरी माहेरी माहेर पण हे कमीच पडतं. जावंसं वाटत नव्हतं पण जायचं होतं, कारण सासरच्या पण काही जिम्मेदारी आहे आणि त्यामुळे आम्ही निघालो होतो आता पुण्याला आमच्या आमच्या घरी. आणि इथं बघा देव मस्त पुढे जाऊन बसला. मग बॅगी बघा, आज येताना तर तीनच होत्या, जाताना पण तीनच झाल्या, कारण एक मयुरीला दिल्या तर मयुरीने एक गोष्ट मला दिली. त्यामुळे सगळं आता राडात राडा घेऊन जायचं आहे, ते पण बसमध्ये, ते पण देवाला घेऊन. सगळं थोडंसं म्हणजे डेंजरस होणार आहे, म्हणजे नाही का, कसं घ्यायचं, कसं उतरायचं, कसं जायचं, कुठं जायचं असलं तर. आणि मग स्टॉप पण घ्यायचा होता, सागरदादाच्या घरी पण जायचं होतं. लईच म्हणजे गुंतागुंतीचे काम होते, कारण की इथून मला बस पकडून जायचं होतं राहुरी, राहुरीवरून परत सागरदादाच्या घरी, सागरदादाच्या घरून परत नगरला, नगरवरून परत पुण्याला जायचं होतं. पुण्याला गेल्यानंतर पण शिवाजीनगरपासून घरीपर्यंत यायला देवाचे पप्पा येणार होते. खूपच ते म्हणजे विचित्र असं चाललेलं होतं, कारण की सगळं एवढं 2-3 दिवसातच सगळीकडे जायचं म्हणजे अवघड ते. फायनली आता बस पण भेटली होती आम्हाला. मम्मी ते बघा कसे थांबले होते आणि देवा मम्मी ते जाईपर्यंत त्यांना बाय बायच करत होता. <laughs> बिचारा देवा, त्याला लय खूप मजा वाटत होती. मामाचं त्याचं चांगलंच जमायला लागलं होतं ना, आजीचं तर विचारूच नका. कुठं बसायला जागा नव्हती थोड्या वेळ, नंतर इकडं तिकडे ॲडजस्ट करून आम्हाला जागा भेटली. इथून जाताना काहीच प्रॉब्लेम झाला नाही आहे शिर्डीतून नगरपर्यंत, पण नगरमध्ये खूप हाल झालेले. पण फायनली आम्ही कसं पण ॲडजस्टमेंट करत बसलो, तुम्हाला पुढे समजलं. फायनली आता आम्ही येऊन राहुरीला पोचलो तो हा आला सागर दादा. आम्ही घरी गेलो आणि देवाचे आणि सागरदादाचे मुलं बघा कसे खेळू राहिले. मस्त जमलं होतं त्यांचं. दरवेळेसच वेदांत आहे, तो मोठा आहे, तो दरवेळेस त्यांना खाऊ पिऊ घालत राहतो. आणि देवा इथं इतका रमला होता की जाताना तो निघायचा नाही, अजिबात नाव घेत नव्हता. चला मग आता थोडंसं हिंडू फिरू आपण इथं. अरे देवा, हे त्याचं आहे, हे तुझं. ए, एक तू घे रे हातात, एक तू घे, धर. तू तुझं तुझं खाय, तो खाईन त्याचं. हे धर रे, आणि तू ते खेळ रे. ए वेदू, तू तुझं तुझं खा. हे धर, तू तुझं तुझं खाय. इथं टाकलेलं त्याने, हे तुझं तुझं खा. हे पण ते ठेवू. हा, ऐ तू निघ रे खाली. ऐ उठतो. हे काय खाई आणि पेरू दे ना मला एखादा, कच्चेच आहे वाटतं. कुठे? थांब, आम्ही
असेल खाली बघ, झाडांच्या खाली खाली जास्त ते शक्यतो.
नाही.
55,000, 55,000. अजून किती दिवस?
आणि झाले, फायनल झाले का मग कलर राहिला आता मग काय.
हे थांब देवा, तू नको जाऊ.
हे चला मग. झाडा खाली.
फै फै.
इकडून तुला दिसत. तिकडे वरती जायचं होतं.
अय अय अय, घेशील डोक्यात पाडून. काय आहे का नाही खायला?
नदीला भरपूर पाणी आलं.
नदी कुठे दिसत नाही नदी.
तू तेच ते डबकं आहे इथं, तिथं तू बसून फोटो काढत होते त्या दगडावर. अरे पलीकडे जायचंय, भरपूर पाणी आलं.
इथून येऊ. चल चल, जाऊ पावसात. आहे का जीव तुझ्यात? त्याला लोट नाही एवढा लोट तर बरं ते देवा
त्याच्यात
देवा देवा देवा.
अरे पडून जाईन खाली.
आहे पडलं. हाय बॉडी बिल्डर, बस का.
ए, दमा दमाने दमा दमाने येड्या,
दादाची ती आपली आपली नाही.
दे बॅग, चल बसू दे, बसू दे देवाला. दे ना बाळा, लहान आहे तो.
त्या लोटायचंय ग.
त्याला लोटायचं.
हा हा, बायो बाय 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 bye.
परत गाडी पलटी व्हायला बसली ती.
ते गाडीचा ड्रायव्हर दोघांचं मिळून हे की कोणी कोणाला लोटायला पाहिजे तर कोण कोणाला लोटतंय. देवा, ते पण तिकडे बघू राहिले.
इकडे बघ, फोटो घे ना.
हा म्हणा नंतर तसं. वाव, काय घातलं रे मी तुम्ही?
इकडे बघ.
हा ना.
तुझं इकडे बघ.
इथं सगळ्यात आधी येऊन बसला होता छोटू, नंतर वेदांत आणि नंतर सगळ्यात आधी पण ओवळून घेतलं. आणि आता डायरेक्ट पुण्याला जायचं होतं. खूप पाऊस येत होता, त्यामुळे काय व्हिडिओ वगैरे काढा नाही. डायरेक्ट बस स्टँडला गेलो आणि सकाळचा हा व्हिडिओ आहे. काय आणलं होतं बा, मयुरीन गिफ्ट दिलेलं होतं ते ॲनिव्हर्सरीसाठी कुकरचं की गिफ्ट. जसं देवानेच उद्घाटन केलं कुकरचं. आल्या आल्या मला म्हणे फोडून दिले आणि कारण त्यांनी ते बॉक्समध्ये पॅक करता बघितलं होतं. व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.